नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहता SBP news. SBP news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. संपूर्ण पुणे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या मंचर नगर पंचायतची निवडणूक पार पडली आणि आज या निवडणुकीचा निकालही जाहीर झालाय. राज्याचे मातब्बर नेते, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार दिलीपराव वळसे पाटील तसेच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन राष्ट्रवादीचे मोठे नेते, सोबत भाजपची मोठी प्रचार यंत्रणा आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रचार सभा घेऊनही राष्ट्रवादीच्या मोनिका सुनील बाणखेले यांचा शिवसेनेच्या राजश्री दत्तात्रय गांजाळे यांनी पराभव केलाय. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या राजश्री दत्तात्रय गांजाळे यांनी चार हजार एकशे पस्तीस मते घेतली, तर राष्ट्रवादीच्या मोनिका सुनील बाणखेले यांनी तीन हजार नऊशे पंचवीस मतं घेतली आहे. तर अपक्ष उमेदवार प्राची आकाश थोरात यांनी तीन हजार दोनशे चोवीस मतं घेतली आहेत, तर राजश्री दत्तात्रय गांजाळे यांचा दोनशे दहा मतांनी विजय झालाय. अपक्ष उमेदवार प्राची आकाश थोरात यांनी तब्बल तीन हजार दोनशे चोवीस मतं घेऊन जोरदार लढत दिली आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये वंदना कैलास बाणखेले यांची याआधीच बिनविरोध निवड झाली. तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये कोणाला किती मतं मिळाली आहेत ते पाहूयात. इनामदार निदा फतेमा नजात अली ह्या अपक्ष उमेदवार होत्या, यांना एकवीस मतं मिळालीत. कोंडे सविता राहुल यांना अडोतीस मतं मिळाली आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या होत्या. बाणखेले संगीता राजू त्यांना दोनशे साठ मतं मिळाली आहेत, शिवसेना. मोरडे उर्मिला प्रवीण चारशे ब्याऐंशी, राष्ट्रवादी काँग्रेस. शेख हुदेबिया आयाज पंचेचाळीस मतं घेतली आहेत काँग्रेसकडून. तर आता प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवार पाहूयात आपण, त्यांना किती मते मिळाले. शिवसेनेचे पारधी लक्ष्मण मारुती यांना दोनशे तेवीस मतं मिळाली आहेत. बाणखेले ज्योती संदीप यांना दोनशे तेवीस मतं मिळाली आहेत, भारतीय जनता पार्टीचे त्या उमेदवार होत्या. विरणक अनिकेत रुपा यांना वीस मतं मिळाली आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ते उमेदवार होते. प्रभाग क्रमांक चार मध्ये जाधव विकास शांताराम यांना दोनशे एकोणसत्तर मतं मिळाली आहेत. थोरात ज्योती प्रकाश यांना दोनशे बावन्न मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादी पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. तर थोरात रोहित आनंद यांना चाळीस मतं मिळाली आहेत, हे अपक्ष उमेदवार होते. प्रभाग क्रमांक पाच मध्ये आपण पाहूया खानदेशी किरण बाळासाहेब दोनशे अठरा मतांनी त्यांचा विजय झालाय, शिवसेनेचे ते उमेदवार होते. खानदेशी गणेश अनंत यांना बत्तीस मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ते उमेदवार होते. डावखरे काजल चेतन यांना अकरा मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होते ते. थोरात संदीप माधव यांना चारशे अठरा मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादी पक्षाचे ते होते.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपण पाहूयात. आवळे रविकिरण दिनकर यांना एकशे एकाहत्तर मतं मिळाली आहेत आणि हे उमेदवार हे अपक्ष आहेत. इनामदार सलीम बशीर एक आम आदमी पक्षाचे उमेदवार होते. तर चव्हाण सुहास प्रकाश यांना एकशे छप्पन्न मतं मिळाली आहेत. भारतीय जनता पार्टीचे ते उमेदवार होते. निहारी जयेश शरद यांना सतरा मतं मिळाली आहेत, अपक्ष. बागल सुरेंद्र बालू तेरा मतं मिळाली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्ष गटाचे ते उमेदवार होते. बानखिले अरुण बाबूराव एकशे सत्तेचाळीस मतं मिळाले, शिवसेना. प्रभाग क्रमांक सात मध्ये घोडके विशाल विठ्ठल यांना सतरा मतं मिळाली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हे उमेदवार होते. तर थोरात प्रकाश भगवान यांना तेरा मतं मिळाली आहेत. राष्ट्रवादीचे हे उमेदवार होते. थोरात महेश गोपीनाथ यांना एकोणसत्तर मतं मिळाली आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाचे ते उमेदवार होते. त्याचबरोबर थोरात राहुल उत्तम यांना एकशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत. शिवसेने पक्ष शिवसेना पक्षाचे ते उमेदवार होते. देठे सुशील सुरेश यांना दहा मतं मिळाली आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे ते उमेदवार होते. भालेराव विनय नामदेव यांना पन्नास मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होते. त्याचबरोबर राजगुरू शिवाजी गणपत यांना दोनशे अकरा मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होते ते देखील. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक आठ पाहूयात. इनामदार अथर अब्बास मोहम्मद हुसेन यांना एकशे सव्वीस मतं मिळाली आहेत. गांजाळे दत्तात्रय दशरथ यांना एकशे पस्तीस मतं मिळाली आहेत. शिवसेनेकडून ते उमेदवार होते. बानखिले धनेश ज्ञानेश्वर यांना सदुसष्ट मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होते. त्याचबरोबर मीर इम्रान अली इब्राहिम अली यांना दोनशे अडुसष्ट मतं मिळाली आहेत, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी. सय्यद अली अब्बास तेहझीम अब्बास यांना चार मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होते. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपण पाहूयात कोणाला किती मतं मिळाली आहेत. इनामदार नाझीन अथर अब्बास यांना एकशे एक्क्याण्णव मतं मिळाली आहेत. नाहेद बानो यांना दोनशे पासष्ट मतं मिळाली आहेत. त्याचबरोबर लोखंडे योगिता मनोज यांना दोनशे सात मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होता. त्याचबरोबर शेख अंशरा अल्ताफ यांना तीनशे चार मतं मिळाली आहेत, शिवसेनेचा उमेदवार होता. बरोबर प्रभाग क्रमांक दहा मधील कोणाला किती मतं मिळाली आहेत ते आपण पाहूयात. आतार अमीन अहमद यांना एकोणऐंशी मतं मिळाली आहेत आणि ते आम आदमी पार्टीचे उमेदवार होते. त्याचबरोबर बानखिले कल्पेश वसंत यांना अडोतीस मतं मिळाली आहेत. बानखिले वसंत विष्णू यांना तीनशे तेहतीस मतं मिळाली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ते उमेदवार होते.
बानखिले सुहास कोंडीभाऊ यांना एकशे शहाऐंशी मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादीचे ते उमेदवार होते. त्याचबरोबर बेंडे स्वप्नील नामदेव यांना एकशे अठ्ठावीस मतं मिळालेत, शिवसेना पक्षाचे उमेदवार होते. शहाणे स्वप्नील संतोष यांना पाच मतं मिळालेत, अपक्ष उमेदवार होते. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये कोणाला किती मतं मिळाली आहेत पाहूयात. भेके संतोष बजरंग एकशे एकोणीस मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते उमेदवार होते शरदचंद्र पवार गटाचे. मोरडे धनेश देवराम यांना सहाशे अठ्याहत्तर मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट. मोरडे बाजीराव शंकर यांना चारशे चव्वेचाळीस मतं मिळाली आहेत आणि शिवसेना पक्षाचे ते उमेदवार होते. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक बारा मध्ये कोणाला किती मतदान झाले आपण पाहूया. घुले तेजल विनोद यांना एक्कावन्न मतं मिळाली आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ते उमेदवार होते. थोरात मालती जितेंद्र यांना दोनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादी पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. त्याचबरोबर देशमुख निकिता सुजित यांना एकशे चौऱ्याहत्तर मतं मिळाली आहेत, शिवसेना पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये कोणाला किती मतं मिळाली आहेत पाहूयात. काळे सोनाली संगीता एकशे अठ्ठावन्न मतं मिळाली आहेत, भारतीय जनता पार्टीच्या त्या उमेदवार होत्या. बानखिले अंजली निलेश एकशे एक्क्याऐंशी मतं मिळाली आहेत, राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाच्या त्या उमेदवार होत्या. मुलानी यास्मीन इक्बाल यांना शंभर मतं मिळाली आहेत. राजगुरू सुप्रिया शिवप्रसाद यांना एकशे एकसष्ट मतं मिळाली आहेत, शिवसेना पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. त्यावर प्रभाग क्रमांक चौदा मध्ये उमेदवार पाहूयात कोणाला किती मतं मिळाली आहेत. बानखिले सोनाली विकास यांना मिळाले चारशे पंचेचाळीस मतं, अपक्ष उमेदवार होत्या त्या. बोराडे धनश्री योगेश यांना एकशे पंचेचाळीस मतं मिळाली आहेत, भारतीय जनता पार्टीच्या त्या उमेदवार होत्या. मेहेर रुपाली आनंद यांना एकशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली आहेत, शिवसेना पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. प्रभाग क्रमांक पंधरा मधील उमेदवार पाहूयात कोणाला किती मतं मिळाले. गावडे माणिक संतोष यांना दोनशे सहासष्ट मतं मिळाली आहेत, त्या राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या. त्याचबरोबर गांजाळे पूजा बाळासाहेब यांना दोनशे चोवीस मतं मिळाली आहेत, अपक्ष उमेदवार होत्या. त्याचबरोबर बानखिले वर्षा विकास सेहेचाळीस मतं मिळाली आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. त्याचबरोबर बानखिले वैशाली अमोल यांना दोनशे बत्तीस मतं मिळाली आहेत, शिवसेनेच्या त्या उमेदवार होत्या. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आपण बघूयात कोणाला किती मतं मिळाली आहेत. गांजाळे अश्विनी नामदेव यांना दोनशे चौऱ्याण्णव मतं पडली आहेत, शिवसेना पक्षाच्या उमेदवार होत्या. गांजाळे पल्लवी निलेश यांना चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली आहेत, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या त्या उमेदवार होत्या. गांजाळे सविता अमोल यांना पासष्ट मतं मिळाली आहेत, त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार होत्या. त्याचबरोबर चासकर स्नेहल वसंतराव यांना एकशे चौऱ्याण्णव मतं मिळाली आहेत, त्या अपक्ष उमेदवार होत्या.
प्रभाग क्रमांक सतरा मधील कोणाला किती मतं मिळालेत पाहूयात. घुले दीपाली गणेश एकशे अठ्ठेचाळीस मतं भेटली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. थोरात कांचन अरुण यांना दोनशे अडतीस मतं मिळाली आहेत. शिवसेना पक्षाच्या त्या उमेदवार होत्या. थोरात बेबी दौलत यांना सातशे चाळीस मतं पडली. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या त्या उमेदवार होत्या. तर नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार होते त्यांना किती मतं मिळालेत पाहूयात. गांजाळे राजश्री दत्तात्रय यांना चार हजार एकशे पस्तीस मतं मिळालेत, तर थोरात प्राची आकाश यांना तीन हजार दोनशे चोवीस मतं मिळालेत. त्याचबरोबर बाणखेले मोनिका सुनील यांना तीन हजार नऊशे पंचवीस मतं मिळालेत, तर बाणखेले रजनीगंधा राजाराम यांना सातशे अडोतीस मतं मिळालेत. जागृती किरण महाजन यांना तीनशे एक मतं मिळाल्यात. फरजीन इक्बाल मुलानी यांना तीनशे तेहतीस मतं मिळालेत. नोटाला अठ्याहत्तर मतं मिळालेत. तर एकूण एकूण मतांची संख्या झाली आहे बारा हजार सातशे चौतीस. मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाचे किती नगरसेवक निवडून आलेत ते आपण पाहू. या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सर्वात जास्त म्हणजे आठ नगरसेवक निवडून आले आहेत. त्या खालोखाल शिंदेच्या सेनेचे चार नगरसेवक निवडून आले आहेत. तर शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांचा प्रत्येकी एक असे दोन नगरसेवक निवडून आले आहेत, तर तीन अपक्ष नगरसेवक निवडून आले आहेत. प्रत्येक पक्षाच्या निवडून आलेल्या नगरसेवकांची संख्या पाहता कुठल्याही एका पक्षाला आपला उपनगराध्यक्ष निवडून आणता येणं शक्य नाही. त्यामुळे आगामी काळात आपलाच उपनगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत पराभव झाल्याने ओढावलेली नामुष्की आणि पराभवामुळे कार्यकर्त्यांचे खचलेले मनोबल उंचावण्यासाठी तालुक्यातील बड्या नेत्यांना इतर पक्षांच्या तसेच अपक्षांची मनधरणी करून किमान उपनगर अध्यक्ष पद तरी पदरात पाडून घ्यावं लागेल.